आदिवासी आमदार आमशा पाडवी यांना बोलू देत नाहीत, बिरसा फायटर्स आक्रमक. विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांना निवेदन देऊन केला निषेध. आदिवासी आमदार तथा विधान परिषद सदस्य माननीय आमशा पाडवी यांना विधान परिषदेमध्ये बोलू दिलं जात नसल्याबद्दल बिरसा फायटर्स आदिवासी संघटनेतर्फे माननीय विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांचा जाहीर निषेध व्यक्त करीत असल्याबाबतचे निवेदन बिरसा फायटर्स संघटनेकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर व विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांना शहाद्याचे तहसीलदार यांच्यामार्फत पाठवण्यात आलं. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, करण सुळे, धनायुष भंडारी, रवींद्र पावरा, संतोष तडवी, सुखराम पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक 26 फेब्रुवारी 2024 पासून मुंबई येथे महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. या अर्थसंकल्प अधिवेशनात विधान परिषदेत आमचे अक्राणी अक्कलकुवा मतदारसंघाचे विधान परिषद सदस्य तथा आदिवासी आमदार माननीय आमशा पाडवी यांना विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे ह्या बोलू देत नाहीत, अशी प्रतिक्रिया माननीय आमशा पाडवी यांनी दिली आहे. हा लोकशाहीला गळा दाबण्यासारखा प्रकार आहे. विधान परिषदेत आमच्या आदिवासी आमदाराला बोलू देत नसल्याबद्दल आम्ही आमच्या बिरसा फायटर्स आदिवासी संघटनेतर्फे उपसभापती नीलम गोऱ्हे यांचा जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. यापुढे आमच्या आदिवासी आमदाराला विधान परिषदेत बोलू दिलं नाही तर आम्ही आमच्या बिरसा फायटर्स संघटनेतर्फे राज्यभर तीव्र आंदोलन छेडू, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
26 फेब्रुवारीपासून राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई येथे सुरू असून विधान परिषदेत आमचे आदिवासी आमदार आमशादादा पाडवी यांना विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे ह्या बोलू देत नाहीत, अशी प्रतिक्रिया आमचे आमदार आमशादादा पाडवी यांनी दिली आहे. आमच्या आमदाराला जे बोलू देत नाही त्या नीलम गोऱ्हे, उपसभापती विधान परिषद यांचा आम्ही बिरसा फायटर या आदिवासी संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. लोकशाहीचा गळा दाबणारा हा प्रकार आहे. जिल्ह्यामध्ये अनेक गंभीर समस्या सुरू आहेत. कालच एका गर्भवती मातेचा ॲम्ब्युलन्स बिघडल्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला.
रोज बालके मरत आहेत, लोक मरत आहेत, अशा गंभीर समस्या असताना आमच्या आदिवासी आमदाराला बोलू न देणे ही एक दुर्दैवी बाब आहे. स्वातंत्र्यानंतर आमशादादा पाडवीसारखा एकमेव असा बोलणारा आमचा आदिवासी आमदार आम्हाला विधान परिषदेमध्ये लाभलेला आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. जे ॲडव्होकेट, डॉक्टर असे काही आमदार जिल्ह्यामध्ये आहेत ते मुके बहिरे आहेत. फक्त आमशादादा पाडवी हेच आमच्या समस्या मांडत असतात आणि या भागातल्या समस्या मांडण्यासाठी त्यांची विधान परिषदेमध्ये निवड करण्यात आलेली आहे. त्यांना विधान परिषदेमध्ये बोलण्याचा अधिकार आहे, म्हणून त्यांना बोलू दिलं गेलं पाहिजे. यापुढे जर आमच्या आदिवासी आमदाराला विधान परिषदेमध्ये बोलू दिलं नाही तर आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे राज्यभर तीव्र आंदोलन छेडू, याची नोंद विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर व विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी नोंद घ्यायची आहे. जय बिरसा, जय आदिवासी.